बरं, आपलं घरगुती आहे.
घरगुती.
पण तुम्ही किती 2 वर्ष झाले ना असं छाटणी करतात ना?
हा.
तुरीमध्ये काय काय बदल होतो बरं?
आवरेज जादा निघत.
असं का? मग आता हे तुरीचं झाड आहे बुवा, याला आता नेमकं बदल काय होणार? तिची छाटणी केली बा तो.
हे फुलावर जादा होणार, असं झोडप होणार सगळं.
याचं म्हणजे डेरेदार झाड होणार बुवा असं. आणि नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण पुन्हा एकदा उद्धव शेठच्या शेतामध्ये आलो. तर उद्धव शेठचं काय काम चालू आहे, तर तूर छाटणी म्हणजे उद्धव शेठनी खायपुरत्या तुरी केली तिथं. तर त्यांची आपण थोडीशी मुलाखत घेऊ. त्यांनी तुरी छाटीचा असं म्हणजे तुरी छाटणी केल्याने काय होतं आहे थोडंसं ते पण माहिती सांगते. तर हे त्यांचं चालू आहे. तर तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो कशा पद्धतीने तूर छाटणी चालू आहे. तर पाऊस वगैरे मस्त झाला आपल्याला, आणि तुम्हाला पाऊस आहे का नाही तर सांगा कमेंटमध्ये. तर तुम्ही तूर छाटणी करतात का नाही, तर तूर छाटणीमुळे काय फायदा होतो आपण त्याच्याकडूनच घेऊ जाणून. ते 2 वर्षापासून तूर छाटणी करतात. सुरुवातीला तुम्ही पहा कशा पद्धतीने त्यांची तूर छाटणी चालू आहे. बाय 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 बाय, बघा मस्तपैकी तूर छाटणी चालू आहे.
आलं का?
चालू आहे ना. आता आपण उद्धव शेठला विचारू ह्या तुरी छाटले हो काय काय म्हणजे बदल काय होतो बा तुरीमध्ये, तर त्यांच्याकडून 2 शब्दात म्हणजे आपण जाणून घेऊ.
हा ना.
तर पाहू शकता. आणि तुम्हाला जर तुरी छाटायच्या असत्या तर या उद्धव शेठचा आपण नंबर पण देऊ, त्यांचा संपर्क घेऊ. तुमचा आम्हाला संपर्क सांगा आधी, सांगा फोन नंबर तुम्ही जर तुरी छाटायला घेत असला तर.
हे नाही.
नाही का? बरं, आपलं घरगुती आहे.
घरगुती.
पण तुम्ही किती 2 वर्ष झाले ना असं छाटणी करतात ना?
हा.
तुरीमध्ये काय काय बदल होतो बरं?
आवरेज जादा निघत.
असं का? मग आता हे तुरीचं झाड आहे बुवा, याला आता नेमकं बदल काय होणार? तिची छाटणी केली बा तो.
हे फुलावर जादा होणार, असं झोडप होणार सगळं.
याचं म्हणजे डेरेदार झाड होणार बुवा असं. आणि ज्या आता त्याला अजून फांदी फुट होणार का?
हा.
तर अजून काय बदल म्हणजे, आणि उत्पन्नाला कसं बदल होतो? उत्पन्न जादा होतं का कमी होतं?
जादा.
जादा होतं का?
हा.
असं का? आणि तुमच्या पाठी मागच्या वर्षी जास्त तुरी होत्या, भरपूर तुरी झाल्या तुम्हाला.
हा. हा.
तर हे बघा अशा प्रकारे त्यांची छाटणी चालू आहे. दाखव त्याला छाटणी करून. आणि अजून काय काय बदल होतो बरं?
आवरेज जादा निघत.
ॲव्हरेज वगैरे जास्त निघतं तर त्यांनी सांगितलं आहे. तर मी तुम्हाला सांगतो तुरीमध्ये बदल काय काय होतो. हे जे झाड दिसतंय तुम्हाला, ह्या झाडाला ज्यादा फुटवा तयार होतो बरं का. आता याची उंची खुटणार, उंची खुटल्यावर हे झाडाचं जास्त फांद्या तयार होणार. नेमकं हे शेंडा खुडून जातो. हा बघा अशा प्रकारे शेंडा खुडला का हे झाडाची हाईट कमी होती. हाईट कमी झाली म्हणजे डेरेदार जादा होतो. तर कशी वाटली तूर छाटणीचा व्हिडिओ आपला कमेंटमध्ये सांगा. तर चला, आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या तुरी बी छाटून घ्या. तर धन्यवाद.